अर्थाने तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झालात. तुम्ही देखील महाराजांच्या त्या महाराजांसारखाच त्याग त्या समाजाला घडवलं आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराजांचे तुम्ही शिष्य आहात हे सिद्ध करून दाखवलं. आता बारकाईने अभ्यास केला मी, बारकाईने अभ्यास केला, एक बेलाचं पान सुद्धा बिना नामस्मरणाचं तोडल्या गेलं नाही. आलं का लक्षात? बेल आणून देणारा भक्त म्हणजे महाराजाचा शिष्य, धुपासाठी विस्तव आणून देणारा महाराजांचा शिष्य, फुलं आणून देणारा महाराजांचा शिष्य, दूध आणून देणारा, अहो दूध सुद्धा सवळ्यात काढलं या लोकांनी, याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती सांगा? आलं का लक्षात? आणि जरी सप्ताह असा व्यापक स्वरूपाचा लाख दोन लाख माणसं आपण जमा करू शकलो नाही, एक नैसर्गिक अडचण होती, पण महाराजांचा अनुष्ठानातला अखंड शिवनाम सप्ताह ज्या वैभवात होतो, ज्या पद्धतीने होतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी अखंड शिवनाम सप्ताह संपन्न झाला. एकवीस दिवस विना उभा असतो, एकवीस दिवस विना अखंड उभा होता. आणि कोणाला ज्यांची आरती आहे, ज्यांची सेवा आहे, त्या सेवेकरी लोकांनी अगदी अगदी श्रद्धेने आपली सेवा पार पाडली. म्हणजे कुठेच अशी अडचण निर्माण झाली नाही आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये श्रद्धायुक्त भक्तियुक्त अंतकरणाने हा जवळापांचाळ येथील चौऱ्याऐंशीव्या अनुष्ठानाचा सोहळा पार पडलेला आहे. भाविक हो, आता कुणी कार्यकर्ते बोलले असतील, आता या गोष्टी सगळ्या गौण आहेत का, तर सगळी बंधनं होती, सगळी सगळी बंधनं होती. कधी कधी असं वाटायचं काही जर एखादी गोष्ट जर घडली तर आपल्या या चौऱ्याऐंशीव्या अनुष् अनुष्ठानाला गालबोट लागायचं, ही एक मनामध्ये भीती होती. बाकी काय, कार्य पी एस आयनं कार्यकर्त्याला बोलून घेतलं, त्यांनी सांगितलं साहेब हो झालं, अनुष्ठान सुरू झालं, आमच्यावर काय करायचं ते करा, अनुष्ठान काही थांबणार नाही, अनुष्ठान सुरू झालेलं आहे. आणि आता राहिला माणसं जमवायचा विषय, तर तुमच्या शासकीय नियमाच्या नियमात राहून आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन करून आम्ही कार्यक्रम करू. आलं का लक्षात? तरी त्या साहेबांनी ऐकलं नाही, इथल्या चार कार्यकर्त्यांना नोटिसा दिल्या. आलं का लक्षात? त्यांनी सांगितलं कार्यकर काही घडलं तर तुम्ही जबाबदार असाल. त्यांनी सांगितलं काही हरकत नाही, आजही आम्हाला इथं बसवलं तरी चालेल. हे काय, आजही आम्ही तुम्ही आम्हाला इथं बसवलं.